नमस्कार मित्रांनो, तुम्ही सध्या पाहत आहात आमचा एक नवीन व्हिडिओ आणि आम्ही आशा करतो की तुम्हाला हा नक्कीच आवडेल. आमच्या चॅनेलवर दररोज नवे आणि मनोरंजक व्हिडिओ अपलोड होत असतात, त्यामुळे अजूनही तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर लगेच करा. बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून प्रत्येक नवीन व्हिडिओची सूचना तुम्हाला वेळेत मिळेल. आमच्या टीमने खूप मेहनत घेऊन हा व्हिडिओ तयार केला आहे, त्यामुळे तुमच्या लाईक्स आणि कमेंट्सचा आम्हाला खूप आनंद होईल. तर चला आता वेळ न घालवता सुरू करूया आणि पाहूया आजच्या व्हिडिओत काय खास आहे.
चारुचं खोटं सर्वांसमोर येणार, ओवी करणार मोठा खुलासा. sara kahi tichyasathi मालिकेत निकिता नीरज आणि निशीच्या नात्यात तणाव निर्माण करते. मुंबईतील एका हॉटेलमधून एक कागद सापडतो, तो कागद ओवीच्या हाती लागतो. ओवी विजयला मुंबईत माहिती गोळा करण्यास सांगते आणि लॅब असिस्टंटकडून खरे रिपोर्ट्स मागवते. तर दुसरीकडे श्रीनू आणि चारू यांचा हळदी समारंभ सुरू असताना ओवी पुरावे गोळा करण्याच्या कामात गुंतलेली आहे. ओवी आपल्या सापळ्यात डॉक्टरला अडकवते आणि ती श्रीनू आणि चारूच्या लग्नाला हजर होते. ओवी डॉक्टरला घेऊन येते, तर विजय हॉटेल मॅनेजरला घेऊन येतो, ज्यामुळे चारुचं खोटं सर्वांसमोर येत. आता चारू आणखी काय नवीन डाव टाकेल? ओवी आणि श्रीनू परत एकत्र येतील का? श्रीनू समोर चारूच सत्य आल्यावर तो काय करणार हे सगळं पाहायला विसरू नका. sara kahi tichyasathi सोमवार ते शनिवार रात्री सहा वाजून तीस मिनिटे वा फक्त आपल्या zeemarathi.
जर तुम्ही आज पहिल्यांदाच आमच्या चॅनलवर आला असाल तर लगेच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्ही आमचे व्हिडिओ रोज पाहू शकाल. तसेच बेल आयकॉन बटन दाबा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि कॉमेंट करून आम्हाला कळवा की तुम्हाला काय आवडलं. लवकरच भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये.